नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
अ, दादा, तुमच्याकडे अंबाडीच्या फुलांपासून बनलेले खूप वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, त्यांच्याबद्दल सांगा ना.
बरोबर. तर अ, माझं नाव आहे मंगेश मंगरुळकर आणि आमचा जो ब्रँड आहे तो Fulark या नावाने ब्रँड आम्ही एस्टॅब्लिश केलेला आहे. आणि मागच्या आठ ते दहा वर्षापासून आम्ही स्वतः ऑर्गॅनिक शेती करतो आणि आमच्या शेतामध्येच पिकवलेली ही आंबाडी आहे आणि या आंबाडीच्या फुलांवर आम्ही पाच सहा वर्षापासून काम करतो आहे. या फुलांमध्ये, आंबाडीच्या फुलांमध्ये किंवा आंबाडीच्या भाजीमध्ये बऱ्याच प्रकारचे औषधी गुण गुणतत्व आहे. जसं ह्या आंबाडीचे जे फुलं आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, आयर्न आणि कॅल्शियम बऱ्याच मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतं. तर त्या फुलाचेच आम्ही काही प्रॉडक्ट्स बनवलेले आहे, जसं की हे आंबाडीचं सरबत. हे आंबाडीचं सरबत आम्ही हे बनवलेलं आहे, कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये आहे आणि याचं वन is to four असं प्रपोर्शन आहे. म्हणजे एक पार्ट कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेटेड एक्स्ट्रॅक्ट आणि चार पार्ट पाणी, तर तुमचं सरबत हे तयार होतं आणि औषधी गुणधर्म असल्यामुळे प्रत्येकाला फार उपयोगी आहे. दुसरं आमचं प्रॉडक्ट आहे हे आंबाडीचा जॅम आहे. हा जॅम जो आहे डी मिरर शुगरमध्ये आपण बनवलेला आहे, म्हणजेच खांडसरी साखरेमध्ये. तर अशा प्रकारचा कुठलाच जॅम बाजारामध्ये सध्या उपलब्ध नाही आणि हा लहान मुलांना म्हणा किंवा मोठ्यांना म्हणा सगळ्यांना चवीने खाता येतो. याचा आपण ब्रेडवर सुद्धा चांगल्या तऱ्हेने स्प्रेड करता येतं, पोळीला लावून सुद्धा हा फार चवीचा लागतो. तिसऱ्या प्रकारचा आमचं चांगला प्रॉडक्ट म्हणजे एक आहे हर्बल टी. हर्बल टी आम्ही डेव्हलप केलेला आहे. त्या हर्बल टीमध्ये सुद्धा आंबाडीचा आम्ही प्रयोग केलेला आहे. याच्यामध्ये दुसरे जे प- पदार्थ आहे त्यामध्ये तुळस आहे, लेमन ग्रास आहे आणि जिंजर आहे. त्या व्यतिरिक्त आंबाडीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. म्हणजे पूर्णतः हे डिटॉक्स ड्रिंक, रिफ्रेशिंग ड्रिंक म्हणून वापरण्यात येते. तर याचा आपल्या शरीराला फार फायदा होतो. चौथा आम्ही एक चांगला प्रॉडक्ट जे केलेला आहे हे आहे महुआ लड्डू. म्हणजे मोहाची जी फुलं असतात ज्याला रानमेवा म्हणतात, त्या रान त्या मोहाच्या फुलांचे आम्ही लाडू बनवलेले आहे. याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स असे जे आहे, हे डेट्स आहे, थोडं तीळ आहे आणि ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. सोबत मोहाची फुलं. ही मोहाची फुलं जी आहे रिच प्रोटीन, प्रोटीनमध्ये फार फार मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं याच्यामध्ये आणि हे डिटॉक्सेशन करतं बॉडीचं, त्याच्यामुळे अं, आरोग्याच्या दृष्टीने फार छान आहे. चौथा असा प्रॉडक्ट आहे की ज्यांना शुगर बिलकुलच चालत नाही त्यांच्याकरता हे पावडर फॉर्ममध्ये हे आंबाडीचं आम्ही सरबत आणलेलं आहे. जे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह नाही, कलर नाही, काहीच नाही. हे एकदम रॉ फॉर्ममध्ये आहे आणि मेडिकली जे आहे म्हणजे औषधीयुक्त गुण याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. तर तुम्ही सगळ्या सगळ्या जणांनी हे ट्राय करा. आमचे जे प्रॉडक्ट्स आहे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या दोन्ही याच्यावर अवेलेबल आहे Fulark या ब्रँडने, तर तुम्ही अवश्य ट्राय करा.
आणि अं, दादा, तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहे, तर एक्झॅक्टली काय औषधी गुणधर्म आहेत, कशा प्रकारे उपयोगी ठरू शकतात जर आपण कन्झ्युम करतो तर?
हा, तर जस तर जसं मी सांगितलं तुम्हाला की हे rich in vitamin C, iron आणि कॅल्शियम. तसं कॅल्शियम जास्ती प्रमाणात असल्यामुळे याचं काय बोन्स करता चांगलं असतं हे, जे स्ट्रेंथनिंग ऑफ बोन्स हे जर आपण नेहमी वापरलं तर आपण जे बाजारात आपण कॅल्शियम करता गोळ्या घेतो तर गोळ्या घेण्याची गरज पडणार नाही. आणि व्हिटॅमिन सी आणि आयर्न असल्यामुळे हे हिमोग्लोबिन वाढवण्यास याची मदत होते आणि सोबत सोबत हे जे आहे कोलेस्ट्रॉल सुद्धा कंट्रोल करता याच्यामध्ये आणि ब्लड प्रेशर जे आहे ब्लड प्रेशर सुद्धा कंट्रोल करण्यामध्ये याची मदत होते आणि वेट लॉस सुद्धा याच्यामुळे होतो. इतक्या बऱ्याच प्रकारचे औषधी गुणतत्व याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
बरोबर. आणि हा युनिक बिझनेस करावा ही आयडिया मुळात म्हणजे कशी काय सुचली?
मुळात म्हणजे आम्ही एक दहा वर्षापासून शेती करत होतो. शेतीमध्ये आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करतो आणि बऱ्याच प्रकारचे प्रोडक्शन आम्ही त्याच्यामध्ये काढले, म्हणजे तेल बियांपासून सगळंच. आणि सोबत सोबत आमच्या असं आम्हाला जे शिकवण देत होते आमचे जे गुरु होते त्यांनी म्हटलं की बा एकदा आंबाडी हा पदार्थ तुम्ही लावून पहा. त्यांनी त्याच्यावर पहिले काम केलेलं होतं. तर मग आम्ही त्यांच्या प्रेरणेतून आंब आंबाडी आमच्या शेतामध्ये उगवले आणि त्याच्यावर विविध प्रकारे प्रयोग चालू केले.
बरोबर. आणि अ, तुम्ही मगाशी म्हणालात की जे फुलं आहेत ती सीझनल आहेत, मग अ, त्यांचे जास्तीत जास्त प्रोडक्ट बनवून ते वर्षभर टिकून राहावे त्यासाठी तुम्ही काय करता?
हम्म. हा, तर जसं आंबाडीचे फुलं जे आहे दोन महिन्याच्या कालावधी करता असतात, ते नोव्हेंबर डिसेंबर किंवा डिसेंबर जानेवारीपर्यंत. त्याच्यानंतर ते जे आहे पेरिशेबल होतात ते, म्हणून ते आपण काय करतो सन ड्राय करतो आणि त्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवतो, जेणेकरून ते वर्षभर आपल्याला हे पदार्थ त्याच्यापासून तयार करता येतात.
आणि या प्रोडक्टची रेंज कशी आहे?
हे आपण म्हणजे प्राईम ब्रँड म्हणजे कसं ब्रँडेड आपण केलेलं आहे आणि हे क्वालिटी प्रॉडक्ट आपण बनवलेले आहे. तर जे सरबत जे आहे आपण तीनशे रुपयापासून म्हणजे साध्या साखरेचं सरबत जे आहे ते तीनशे रुपये for seven hundred M L आहे आणि जे डिमेरर शुगर म्हणजे खांडसरी साखरेमध्ये जे केलेलं आहे ते तीनशे एकोणसाठ रुपये सेवन हंड्रेड एम एलला आहे. आणि हा जॅम जो आहे आपण आता सध्या दोनशे पन्नास रुपयामध्ये टू हंड्रेड एम एल उपलब्ध करून दिलेला आहे, टू हंड्रेड एम एल.
बरोबर.
आणि मोहफुलाचे लाडू जे आहे हे दोनशे रुपये दोनशे ग्रॅम आहे.
आणि अ, तुम्हाला या बिझनेसमध्ये काही चॅलेंजेसचा सामना करावा लागला होता का सुरुवातीच्या
चॅलेंजेस भरपूर आहे म्हणा. हा नवीन स्टार्टअपच आहे आमचा. भले आम्ही आठ दहा वर्षापासून शेती वगैरे करतो आहे, पण ॲज अ बिझनेस कमर्शियल म्हणून आम्ही एक जास्तीत जास्त एक वर्ष झाला असेल आम्ही याच्यामध्ये काम करतोय. तर नवीन प्रोडक्टला जे आहे मार्केट कसं करावं हा आमच्या पुढे मोठा चॅलेंज आहे. प्रोडक्शन तर करता येईल किती, कारण आमचं स्वतःची शेती आहे, त्याच्यामधनं आम्ही हे सगळं रॉ मटेरियल उपलब्ध करून घेतो. पण मार्केटिंग हा मुख्य मुद्दा आहे आमच्यामध्ये, म्हणून आम्ही बरेचसे असे प्रदर्शन पण अटेंड करतो आहे. हे सोशल मीडिया मार्केटिंग पण करतो आहे. तर बघूया समोर कसा प्रतिसाद मिळतो.
खूप अ, शुभेच्छा तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी दादा.
धन्यवाद, thank you.